और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर जवळील वडोल गावात गेल्या एक महिन्यापासून गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होतोय. या दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वडोल गाव सुमारे चार हजार लोकवस्ती असलेल्या या गावात नळाद्वारे येणारं पाणी गढूळ दुर्गंधीयुक्त आहे. नागरिकांना पाणी वापरण्यासाठी ते उकळून किंवा फिल्टर करूनच वापरण्याची वेळ येतेय. तसेच नागरिकांना चाळणी लावून पाणी भरण्याची वेळ आली आहे. पाण्याच्या दूषितपणामुळे गावात त्वचारोग, पोटदुखी आणि पोटाच्या संसर्गाचे रुग्ण वाढण्याची शक्यता आहे. मात्र पिण्यायोग्य पाणी नसल्यानं नागरिकांना बिसलेरीसारख्या महागड्या पाण्याचा वापर करावा लागतोय. दरम्यान महागडं पाणी विकत घेण्यासाठी दररोज शेकडो रुपये खर्च करावे लागत असल्यामुळे सामान्य नागरिकांवर आर्थिक भार वाढलाय. दूषित पाणी वापरल्यास आरोग्य धोक्यात येईल या भीतीने अनेक कुटुंबांना लहान मुलांसाठी शुद्ध पाणी मिळवणं हे देखील मोठी समस्या बनली आहे. पालिका प्रशासनाकडून मात्र कोणतीही दखल घेतली जात नसल्याची तक्रार नागरिकांकडून होतीये.
आज जवळजवळ एक ज- एक महिना झाला असा घाण पाणी येतो, जसं संडासाचा पाणी.
पासून हे घाणेरडे
कसा प्यायचा आम्ही पाणी? आम्ही बेमार होतो. आमचा काय करायचं? आम्ही कुठं जायचा? कोणाला कंप्लेंट द्यायची रोजच्या रोज? कोण नाही आहे का काळजी घ्यायला येतो आमचा? पाणी कसला येतो, काय येतो, काहीच नाही. खाली आतिश येतो आम्हाला विचारायला, बाकी कोणी येत नाही.
किती अ, दिवसांपासून पाण्याची समस्या आहे?
आज जवळजवळ एक महिना झाला पाण्याचा असा त्रास चाललाय मला.
जेव्हापासून नळ लावले ना तेव्हापासून आलं महिनाभर चांगलं आलं पाणी, नाही त्याच्यानंतर पुरा पाणी पुरा गटरासारखं पाणी येतो आम्हाला. आमच्या घरात लहान लेकरं आहे, तेच पाणी पितात, त्याच्यामुळे माझी पोरगी किती आजारी पण पडली. कोणाला कंप्लेंट देणार, काय करणार, कोणच विचारायला येत नाही आम्हाला इथं. काय करणार तेच कळत नाही. ते आतिश दादा फक्त येतात आम्हाला विचारायला, बाकी कोणी ते येतच नाही चौकशी करायला, काय नाही.
किती दिवसापासून समस्या आहे?
महिना होऊन गेला, महिना दीड महिना झालाय, पाणी चांगलं येतच नाही. पुरा बाथरूमचा वास येतो, सगळा संडासाचा वास येतो सगळा. लय घाण पाणी येतो लय.
आम्हाला ना दादा पाण्याचा लय खूप त्रास आहे. एकदम गढूळ पाणी येतो, पाणी एकदम चांगलं येत नाही. सर्दी खोकला नुसतं तेच चालू आहे. ते पाणी पितो तर पितो आम्ही, मजबुरीने पितो.
एकदम लय पाण्याचं त्रास आहे इथं.
जवळपास महिनाभर झालेला आहे का इथं गढूळ पाण्याची समस्या आहे. फक्त गढूळ पाण्याची नाही तर पाण्याची जी काही समस्या ती फक्त वडोल गावात येऊन ठेपलेली आहे. कारण इकडे एक तर स्वच्छ पाणी येत नाही आहे. आज तुम्ही ऐकलं असेल सर्वांचे म्हणणे, व्हिडिओमध्ये तुम्ही बाय पाहिलेलं आहे. आज तरी थोडा बहुत चांगला पाणी आलेला आहे, नाहीतर एव्हाना नालीचा पाणी येतो, काहींना किडे येतात, म्हणजे एकदम संडाशीचा पाणी येतो. तर पाणी आता हात तुम्हाला दिसतो म्हणजे घा एवढा घाण वास येतोय की साधा हात धुण्यासाठी देखील तो पाणी आपण वापरू शकत नाहीये. तर काही ठिकाणी पाणी येतंय, घाण येतंय आणि काही ठिकाणी तर पाणीच येत नाहीये. अशी म्हणजे वडोलगावमध्ये समस्या समस्या आहे. त्यात मुख्य कारण म्हणजे आता लाख रुपये खर्च करून महानगरपालिकेने पाईपलाईन टाकली होती का हा ग जो घाण पाणी आहे त्याची समस्या दूर व्हावी. तर महानगरपालिकेची पाईपलाईन टाकलेली आहे, तिथं ज्या कॉन्ट्रॅक्टदाराला कॉन्ट्रॅक्ट दिला होता त्या कॉन्ट्रॅक्टदाराने फक्त पाईपलाईन टाकली, मेन जी समस्या होती सु सुटलेली नाही आहे. आणि मेन त्यांनी जे नल जोडणी जी दिली होती ती नल जोडणी त्यांनी रोडावर तशीच ठेवलेली आहे, खड्डे त्यांनी नीट भरलेले नाही आहेत. म्हणजे एकूण फक्त तो काम करून गेला आहे पण त्याचा फायदा कुठेच झाला नाही. महानगरपालिकेचे लाखो रुपये जे खर्च केला पूर्णपणे वाया गेलेले आहेत.
मग पिण्यासाठी अं, पाणी कुठलं वापरता?
आता ज्यांच्याकडे काही पैसे आहेत ते बिस्लेरीचा पाणी घेऊन वापरत आहेत. रोज रोज ज्यांना शक्य होत नाहीये तर ते हाच पाणी छानून, आता तुम्ही बघितलं असेल दादांनी छानून ते पाणी घेतलेलं आहे, गाळून तो पाणी घेतलेलं आहे, तर तोच पाणी ती लोकं पित आहेत. अशाने अनेक जणांना आज आजार पण आलेले आहेत. तिथं लहान मुले आहेत, जर एखादा मोठा आजार जर झाला आणि कुणाच्या जीवा जीवाशी जर तो आला तर याची जबाबदारी कोण घेणार आहे?
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.